नमस्कार, मी गंधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा सार. बुलढाणा येथे पत्रकार भवनामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी आंबेडकरी चळवळीची पत्रकार दिनाचे आयोजन स्थानिक पत्रकार भवनात केले. हे आयोजन प्राध्यापक भास्कर इंगळे यांनी केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 31 जानेवारी 2020 या रोजी मूकनायक नावाचे वर्तमानपत्र सुरू केले होते. त्याच अनुषंगाने वर्धापन दिन म्हणून यावर्षी बुलढाणा येथे रिपब्लिकन न्यूजपेपर असोसिएशन याच्या माध्यमातून व या संघटनेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटन प्रसंगी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सो अनुसयाताई सावळे, प्राध्यापक PS Hiwale, advocate Vijaykumar Kasture, Vishwasji Pawar sir, प्रदेश सचिव भाजपा कामगार आघाडी तसे प्रमुख उपस्थित भूमिमुक्त मोर्चा संस्थापक अध्यक्ष भाई प्रदीपजी आंबोरे, शिवसेना नेते doctor Santu Tade, doctor P Kharat, doctor Babanrao Mahapute, मान्य अनंता शिंदे इत्यादी मान्य उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.